रायगडमधील सायबर पोलीसने चोरी आणि गहाळ झालेल्या मोबाईल्सच्या प्रकरणात प्रबळ यश मिळवलंय. 24 मोबाईल्स, ज्यांची एकूण किंमत 3.5 लाख रुपये, मूळ मालकांच्या हाती सुरक्षितपणे परत करण्यात आलेत. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक आंचल दलाल आणि अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांच्या सूचनेनुसार निरीक्षक नदाफ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल जाधव आणि पोलीस शिपाई श्रेयश गुरव यांनी केली आहे. पोलीस तपासामध्ये हे मोबाईल्स बिहारपर्यंत पोहोचलेले असल्याचं उघड केलंय. प्रत्येक मोबाईल मूळ मालकांकडे परत केला गेलाय. या प्रकरणामध्ये चोरीला गेलेल्या मोबाईल्समुळे नागरिकांचं मोठं नुकसान टळलंय. हे पोलीस प्रशासनाच्या तत्परतेचं द्योतक आहे. पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी सांगितलंय की सायबर पोलिसांच्या तत्परतेमुळे नागरिकांच्या मालमत्तेचं संरक्षण झालंय आणि ही कारवाई चोरी विरोधात संदेश देणारी आहे. कुठल्याही गहाळ प्रकरणात नागरिकांनी तात्काळ पोलिसांना माहिती द्यावी. स्थानिक समाजामध्ये ही कारवाई कौतुकास पात्र ठरली आहे आणि नागरिकांचा पोलिसांवरील विश्वास अधिक दृढ झालाय. रायगड सायबर पोलीस आता अशा प्रकरणांवरती सतत लक्ष ठेवत आहेत, त्यामुळे भविष्यामध्ये चोरी टाळता येईल असं पोलीस प्रशासन स्पष्ट करतंय. तर रायगड पोलिसांच्या कार्यक्षमतेमुळे हरवलेले मोबाईल सुरक्षित परत मिळालेत आणि नागरिकांना मोठा दिलासाही मिळालाय आणि ही कारवाई चोरी विरोधात एक ज्वलंत असं उदाहरण ठरली आहे.
47,500 किमतीचे मोबाईल फोन. जरी मोबाईल फोन कमी किमतीचे असले, पण आजकालचं युग असं झालेलं आहे की आपला बऱ्यापैकी सर्व डेटा, सर्व फोटो, सर्वच काही मोबाईलमध्ये असतात. तर आपले सर्वांचे माध्यमातून माझी बाकी लोकांना पण विनंती आहे की मागील 2-3 दिवसा पूर्वी पण काही लोकांचे मोबाईल फोन हरवले गेले होते वडखळमध्ये, अशी बातमी आलेली होती. तर कोणाचाही कधी मोबाईल फोन हरवला, त्यांनी तत्काळ पोलीस स्टेशनला जाऊन एक CEIR portal आहे, सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर, त्याच्यावरती जर आपली मोबाईल फोनची नोंद करण्यात आली तर लगेच तो मोबाईल फोन ब्लॉक होतो आणि पुढे कोणीही त्याचा वापर करू शकत नाही. आणि आपले जिल्ह्यामध्ये आपण एक मोहीम चालू केलेली आहे त्या सर्व मोबाईल फोन रिकव्हर करण्याची. सध्या आपला जिल्हा आहे एक नंबर, एक नंबरवरती आपला जिल्हा आहे तसे मोबाईल फोन ट्रेस करून ते रिकव्हर करण्यात. तर आपण प्रयत्नशील आहोत की जे जे मोबाईल फोन गेलेले आहे, जरी त्याच्यात FIR दाखल नाही झाली, FIR दाखल होणं एक भाग असते, पण रिकव्हर करण्याचं प्रमाण आपला खूप चांगलं आहे. तर आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती आहे, ज्यांचा मोबाईल फोन गेला की त्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन तशी नोंद करावं. धन्यवाद.